हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, वार सांगते, वार आहे रविवार आणि टायमिंग आहे संध्याकाळचं, म्हणजे हे शनिवारी संध्याकाळचं टायमिंग होतं. शनिवारी आज ना यांना सुट्टी होती, तर इकडे आम्ही भजे वगैरे बनवत होतो. तर थोडीशी व्हिडिओ क्लिप घेतलेली होती संध्याकाळी. सगळेजण हॅप्पी होतो आम्ही. म्हटलं चला व्हिडिओ आहे तो तुमच्याशी शेअर करावा. आम्ही चौघजण होतो, भजे वगैरे बनवतो, आम्ही खाल्ले आणि म्हणजे मस्तपैकी असं गरमागरम ज्यावेळेस भजे बनवतो ना आणि तिथल्या तिथंच असं लगेच आपण ज्यावेळेस बनवून खातो ना, ती काय वेगळीच मजा असते. असं बनवून ठेवलं आहे आणि जेवता वेळेस खाल्लं आहे नाही, आपण जसं बाहेर जाऊन कसं गाड्यावरती बघा वडापाव खातो, भजे खातो आणि किती आनंद, म्हणजे मस्त वाटतं ना. त्यापेक्षा म्हटलं चला, आणि बाहेर जायचं मन झालेलं असं वडापाव वगैरे खायला, तर म्हटलं नको, आपण घरीच मी भजे वगैरे बनवते आणि आपण चौघजण मग मस्तपैकी खाऊया. तर त्यामुळे मी इथं भजे वगैरे बनवत होते. आम्ही समीक्षा, समीक्षाचे पप्पा, सात्विक आणि मी हे भजे बनवलेले होते मी घोसावळ्याची, आणि मस्तपैकी छान झालेले होते. टायमिंग हे खूप छान मस्त होतं संध्याकाळचं आणि या वातावरणात आम्ही भजे वगैरे खाल्ले. आणि या दिवशी ना संध्याकाळी मी ना इडलीचं पीठ वगैरे मग संध्याकाळी झोपताना मी बारीक वगैरे केलेलं होतं आणि भिजवून ठेवलेलं होतं. सकाळी उठून पाहते तर काय ताईंनो बघू शकताय, इतकं असं सांडलेलं होतं. मला वाटलंच नव्हतं पीठ असं सांडेल खाली. आणि म्हणजे असं वाटत होतं की कुठेतरी त्याच्या खाली आपण झाकण वगैरे म्हणजे परात ठेवावी, ताट ठेवावं, पण म्हटलं नेहमीच नाही, कधीच नाही असं माझ्या बाबतीत झालेलं. तर हा पहिलाच अनुभव आहे की इतकं पीठ हे माझं पातेल्याच्या बाहेर खालीपर्यंत सांडलेलं आहे. तर म्हटलं चला तेही तुम्हाला दाखवलं. आजचा रविवार होता, म्हणजे रविवारी सकाळी हे म्हणजे डोसे इडली वगैरे सकाळचं नाश्त्याला बनवावं यासाठी हे मी पीठ मी भिजवलेलं होतं. तर सकाळी उठून पाहते तर हे पूर्ण असं किचन ओट्यावरती सांडलेलं होतं. सकाळी ज्यावेळेस मी उठल्या उठल्या किचनमध्ये आले तर त्यावेळेस नव्हतं, पण अगदीच पाच दहा मिनिटांनी पाहिलं तर पूर्ण असं वतू जायला लागलं, फसफस फसफस खाली सांडलेला आवाज येत होता. इतकं सांडत होतं, इतकं पीठ फुगलेलं होतं. प्रमाण जे नेहमी घेत होते तेच प्रमाण होतं. ताईंनो सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे रविवार आणि मी काल ना इडलीचं पीठ वगैरे भिजवलेलं आहे, तर आता मी इडली बनवणार आहे. तर चला आवरलं आहे बऱ्यापैकी, म्हणजे माझी आणि दादाची आंघोळ झाली. टायमिंग तर खूप सारं झालं आहे आज, <laughs> उशीर झाला आहे आज उठायला. तर ऊन बघ मी दाखवते तुम्हाला, खूप ऊन आलेलं आहे खिडकीतून आज आणि कडक ऊन पडते कालपासून. तर चला तर मग आता पहिलं मुलांना नाश्त्याला आणि माझा चहा जो आहे तो मी घेणार आहे. आणि जे पीठ फुगलेलं जे मी काल तुम्हाला म्हणजे दाखवलं होतं, काल नाही आत्ता जसं <laughs> दाखवेल मी तुम्हाला पुढे, काल मी जे भिजत ठेवलेलं पीठ होतं ते ना पातेल्यातून बाहेर आले. इतकं असं कधी पहिल्यांदाच माझ्या तर झालं. नेहमीचं जे प्रमाण होतं ना तेच प्रमाण घेतलं आहे, पण पातेल्याच्या बाहेर असं फुगून वरती आले आहेत. मला उशीर झाला म्हणून की काय काय माहिती, इतर वेळेस मी सहा सातलाच इडली बनवते आणि आज उशीर झाला आहे, त्यामुळे कदाचित उन्हाच्या प्रकाशाने ते वरती आलं असावं. तर असू द्या, आवरते ते जरा सांडले वगैरे खाली. तरी मला रात्री शंका वाटत होती की त्याच्या खाली परात वगैरे ठेवावी काय. कालच पीठ असं मला असं मिक्सरमधून फेटून घेत होतं ना त्यावेळेस ते फुलल्यासारखं दिसत होतं. काल सकाळी लवकर भिजत घातलेलं आणि उशिरा वाटायला पण झालं. रात्री नऊ वाजता वाटलं होतं पीठ मी, तर त्यामुळे पिठाकडे बघूनच असं वाटत होतं हे पीठ ह्या पातेल्यात बसणार नाही, मावणार नाही आहे, आपण परात वगैरे ठेवूया. पण म्हणलं ठीक आहे, आपण नेहमीच नेहमीच करतोय, सकाळी लवकर उठून इडली वगैरे बनवता येईल. आणि सकाळी आज झाल्या उशीर उठायला, तर असू द्या, आवरते. आणि आता आज ओला नारळ नाही, खिचडी चटणी करायला काही नाही, परत हे नाही सांबार करायला शेवगा <laughs> शेवगा पण नाही आहे. तर असू द्या, बघू कसं होतं आहे आजचं रुटीन काय आहे ते मी तुम्हाला शेअर नक्की करते. तर ताईनं जसं म्हटलं उठायला उशीर झालेला आहे. मी उठले नेहमीप्रमाणे पाच वाजता, पण म्हटलं चला आज काय नाश्ताच आहे, म्हणजे इडली वगैरे डोसे बन बनवायचे आहेत, फारसं काही काम पण नाही आहे. आणि रोज व्हिडिओ ब्लॉग शूट वगैरे मग आणि रोजची धावपळ, डबे टिफिन, मुलांची शाळा. म्हटलं चला आज जरा वेळ थोडंसं झोपूयात. झोपले जसं गजर बंद करून जर झोपलं ना खूप म्हणजे झोप लागते, चांगली झोप लागते. मग ते आपल्याला कधी सकाळच्या सहा आणि सात वाजलेल्या त्यासुद्धा कळत नाही आहेत. खिडकीतून ऊन आतमध्ये प्रकाश आला त्यावेळेस मला जाग आली. अरे बापरे, एवढा प्रकाश पडलाय, सगळे झोपलेले होते शांत. पटकन आंघोळ करून घेतली बघा. आले किचनमध्ये, किचनमध्ये पाहिलं तर पीठ काय एवढं असं बऱ्यापैकी होतं, मी काही उघडून नव्हतं पाहिलेलं, पण सांडलं वगैरे काही नव्हतं. आणि त्यानंतर पटकन आंघोळ वगैरे केली आणि आंघोळच करून आले बाहेर. केस म्हणजे किचनमध्ये आले पाणी प्यायला, तर असं बदबद बदबद पीठ सांडते, अगदी क्षणा क्षणभरातच ते इतकं असं सांडलेलं बघा दिसलं. तर पटकन मग त्याच्यावर झाकण काढलं आणि ते तुम्हाला दाखवलं कशा पद्धतीने झाले. इडलीचं पीठ जे मी भिजवलेलं होतं ना ते मी एक किलो तांदूळ आणि पावशेर डाळ घेतलेली. म्हणजे जसं की आपण चार वाटी तांदूळ आणि एक वाटी उडीद डाळ टाकतो, पण माझं प्रमाण कसं ते प्रमाण मग मला पुरतच नाही आहे पीठ, त्यामुळे मी एक किलोचंच ठेवलेलं आहे. एक किलो तांदूळ आणि पावशेर डाळ टाकायची. त्याचबरोबर संध्याकाळी वाटताना त्यामध्ये एक वाटीभर पोहे मी टाकते आणि मेथीचे दाणे वगैरे तांदूळ भिजवताना असं अशा पद्धतीने म्हणजे मी पीठ भिजवत असते. मग हे प्रमाण जे आहे ते माझं नेहमीचंच होतं. आणि एक किलोचं प्रमाणात म्हणजे तांदूळ घेतले की मला हे पीठ पुरतं, म्हणजे दोन तीन दिवस तरी आरामात जातं. एक दिवस म्हणजे नाही का आपण एवढं इडली करतो, इडली करायचं म्हणलं की भांडे, खूप सारा राडा, वेळ, ह्या खूप साऱ्या गोष्टी जातात. त्यामुळे मग मी करताना शक्यतो पीठ भिजवताना जास्तच भिजवते आणि फ्रीज फ्रीजला ठेवते.
म्हणजे कसं परत आपल्याला हवं त्यावेळेस मुलांना नाश्ता वगैरे बनवता येतो. इडलीच्या पिठापासून आपण खूप सारे पदार्थसुद्धा बनवू शकतो. तर त्यामुळे तर सकाळी उठून पाहते तर काय एवढं असं सांडलेलं, कदाचित उष्णता जास्त आहे, आता थंडी कमी झालेली आहे आणि ऊनसुद्धा इतकं कडक पडतंय, सूर्यसुद्धा सकाळचं इतका कडक असं किरण सूर्याची आतमध्ये येतात ना, कदाचित त्यामुळे फुगला असावं. तर असं असो ते तिथं सोडा, कारण की त्याच्यामध्ये चला आता म्हणजे पुढे जाऊयात आपण. तर इथं ना मी ते डोसे वगैरे बनवून घेतले. आधीच उशीर झालेला, उठल्या उठल्या मुलांना खूप सारा भूक पण लागलेली, तर पहिले डोसे करून घेतले. आणि मला असतो तो मला लागतो तो चहा. मग की तुमचा कितीही म्हणजे नाश्ता केलेला असू दे, काही असू दे, माझा चहा घेतल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात काही होत नाही आहे. तर चहा बनवून घेतला. आणि पहिलं म्हणजे चहाच्या अगोदर मी समीक्षा, जसं म्हटलं समीक्षाला झोपेतून उठल्या उठल्या काहीतरी खायला लागतं, तर तिच्यासाठी पहिलं मी डोसे बनवून दिले. मग म्हटली मम्मी तू इडली बनवत राहिली तर खूप वेळ जाईल, पटकन डोसे बनवून दे, मी तसंच खाते. तर तिला आवडतात असे कोरडे डोसे खायला. बटाट्याचा कुकरसुद्धा मी एका बाजूला लावून घेतला होता, पण कुकर शिट्ट्या होणार, बटाटे थंड म्हणजे होणार, त्यानंतर बटाट्याची भाजी, तोपर्यंत मुलांनी इकडे डोसे गरमागरम तोपर्यंत खायला सुरुवात केलेली. तर जसं म्हटलं उशीरच झालेला, सात वाजता उठली, आठ वाजेपर्यंत आंघोळ वगैरे, आणि तिथून पुढे मग हे सगळं व्हिडिओ शूट वगैरे आवरणं, मग त्यामुळे बराचसा वेळ झालेला होता. तर डोसे मात्र ना माझे कधीच असं बिघडत नाही आहेत, मस्तपैकी डोसे निघतात. बघितलं तुम्ही, अगदी पेपर डोसा जसा असतो ना त्या पद्धतीने झालेला आहे. बाहेर गेलं तर आपण मसाला डोसा, पेपर डोसा ऑर्डर करतो, त्याला खूप सारे पैसे द्यावे लागतात आणि त्याला म्हणजे असतात पण तेवढेच पैसे ताईंनो. तर इथं आपण घरच्या घरी बघितलं, आता घरच्या तांदूळ, रेशनच्या तांदळाचं मी हे बनवलेलं आहे, त्यामुळे ना खूप भारी पीठ होतं. आणि डोस्यालासुद्धा कलर बघू शकता, अगदी तांबूस मस्त असा कलर आलेला होता. आणि तुम्हाला जर आणखीन याच्यापेक्षा डोस्याला कलर हवा असेल ना तर ना इडलीचं ज्यावेळेस तांदूळ तुम्ही डाळ भिजत टाकता ना त्यामध्ये हरभऱ्याची डाळ अगदीच दोन तीन चमचे तुम्ही टाकू शकता. म्हणजे त्याने काय होईल, डोस्याला एकदम छान असा तांबूस रंग येतो. पण नाही टाकलं तरी अशा पद्धतीने बघू शकता छान रंग आलेला आहे. दोन्ही मुलांनी असे कोरडे डोसे खाल्ले, छान लागतात, असे गरम गरम कडक असतात ना ते खायला भारी लागतात. आणि इकडे मग तोपर्यंत मग माझा चहासुद्धा मी बनवून घेतला. आणि ना मला ना असं चहाबरोबर डोसे वगैरे खायला खूप म्हणजे आवडतात, म्हणजे आवडतात म्हणण्यापेक्षा चांगलं लागतं ताईनो खायला, असं काही एवढं खराब नाही लागत. म्हणजे जसं की आपण पाव चहा खातो किंवा खारी चहा खातो किंवा टोस्ट चहा खातो, त्याच पद्धतीने हे डोसे किंवा आंबोळी चहा खूप छान त्याच पद्धतीने तशीच टेस्ट असते. आणि हा जो पेपर डोसा बनवलेला आहे ना तो एकदम खारी बुडवून आपण चहामध्ये कसं खातो तशीच टेस्ट अगदी कुरकुरीत मस्त अशी लागत होती. तुम्ही बघा ट्राय करून, ज्याला आवडेल त्याला, म्हणजे ज्याची त्याची पद्धत असते वेगवेगळी. मला म्हणजे आवडलं. आणि ते मी सकाळी नाश्ता, मला हे भूक लागलेली सकाळी सकाळी, जसे की माझं माझा टायमिंग असतो सकाळी सहा सातला माझा चहा आणि आठ वाजता माझा नाश्ता असतो. तर म्हणजे काय असेल का थोडंफार का होईना पण मी खाऊन घेते आठ वाजता. तर त्या पद्धतीने आठ साडेआठला मी थोडासा एक डोसा आणि चहाबरोबर खाल्लं, छान लागतो. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय नक्की ट्राय करा. असं पण कुरकुरीत करायचा आणि एकदम असा खमंग भाजून घ्यायचा चहाबरोबर, तो खाऊन घ्यायचा.
भारी लागतं. कारण की आपण एवढं दिवसभर घरामध्ये काम करतो ना, तर आपल्याला पण एनर्जी पाहिजे ना काम करायला. तर तेव्हा कुठं तर आपण बाकीच्या घरातल्या सगळ्यांचा सांभाळ करू ना. जर आपणच चांगलं नसेल तर मग घरातले कसे काय सा आपण घर कसं सांभाळू शकेल. त्यामुळे ना स्वतःची स्व तू काळजीसुद्धा स्वतःच घेतली पाहिजे. तर मला कितीही गडबड असली ना, घाई गडबड असली ना, मी सकाळचं थोडंफार काहीतरी तोंडात टाकते. फक्त उठल्या उठल्या मला चहा असतो. तर त्यानंतर मग माझं तोंड दिवसभर चालूच असतं म्हटलं तरी चालेल, कारण की चालू ठेवावंच लागतं. आपल्याला काम करायचं आहे म्हटल्यानंतर थोडंफार खाल्लं पाहिजे आणि पाणी पिलं पाहिजे अधूनमधून सारखं वारंवार. तर अशा पद्धतीने माझं दिवसभर रुटीन असतं. तर चला असं, त्यानंतर इकडे बटाटे वगैरे जे कुकर आहे तो थंड झालेला आणि जे काही ते बटाटे थ थंड झाल्यानंतर मग मी त्याच्या साली काढून घेतल्या. आणि त्यानंतर इकडे बघा साहेब साहेबांची आंघोळ झालेली, त्यांचा तर लगेच त्यांच्यासाठी मी चहा ठेवलेला, त्यांना चहा दिला आणि त्यांच्यातला जो काही चहा शिल्लक राहिला ना तो सुद्धा मी घेते. माझ माझा जो असतो तो पण मी घेते आणि यांच्यासोबतचा जो चहा आहे ना तो पण मी घेते. म्हणजे दोन वेळा सकाळी चहा घेतला ना की बस. <laughs> तर चला असो, मला म्हणजे आवडतो चहा ताई ना, तर असं इतका पण नाही की जास्त घेत नाही. सकाळी अर्धा एक पाऊण कप आणि यांच्यासोबत अर्धा कप अशा पद्धतीनं. तर चला द्या असो. इकडे ना कांदा वगैरे भाजून घेते, बटाट्याची भाजी बनवते. कांदा चिरून घेतला बारीक असा आणि तो थोडासा हलकासा भाजते ब्राऊन रंग येईपर्यंत. त्यामध्ये जिरे मोहरी टाकते, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची वाटून घेतली तर ती टाकायची आहे, हिंग टाकायचं, आमचूर पावडर टाकायची मस्तपैकी. आणि असंपैकी डोस्यासाठी ज मसा जो काय बटाटा आहे ती भाजी बनवून घेते. तर साहेबांचा चहा झाला आणि त्यानंतर मग साहेबांना पण बटाट्याची भाजी वगैरे झाली ना, त्यानंतर त्यांना नाश्ता दिला. आणि मुलांनी पण बटाट्याची भाजी झाल्यानंतर च बटाट्याची भाजी, डोसे सगळं हे सकाळी बघा दहा अकरा वाजेपर्यंत हाच राडा चालू होता. डोसे बनवायचे म्हटलं की किचन ओट्यावर म्हणजे तिथं उभा राहूनच ते सगळं असं बनवावं लागतं आणि ते गरम गरमच छान लागतं. थंड झाल्यानंतर डोसे नाही एवढं चांगले लागत. आणि पण मी असे चार पाच डोसे बनवून ठेवलेले, कारण की समीक्षाला अर्धा एक तास झाला ना पुन्हा येऊन ते डोसे आहेत का, काही शिल्लक आहे का हे बघत असते. तिचं सम तिला म्हणजे त्या दिवशी तिचं पोटच नाही भरत, मग दिवसभर ते ते काय हे खा ते खा असं चालू असतं. त्याच्यामुळे मी परत पुन्हा सगळ्यांचा नाश्ता झाल्यानंतरसुद्धा चार पाच डोसे एक्स्ट्राचे बनवून डब्यामध्ये ठेवलेले. मला माहिती असतं, माहिती आहे ना मुले असं करतात म्हणून. तर चला असू द्या. म्हणजे सकाळचं बघा हे नाश्त्याचा राडा जो आहे तो मी मला आवरायला दहा अकरा वाजलेले. आणि तिथून पुढं म्हटलं चला आता सगळ्यांचं जेवणच म्हणजे झालेलं होतं याच्यामध्ये, त्यामुळे मग इडली चटणी वगैरे तसलं काहीच करत बसले नाही आहे. पीठ थोडंसं मी काढून ठेवलेलं ते मी फ्रीजला ठेवलं आणि बिन मीठ टाकताचं पीठ होतं, बिना मिठाचं पीठ आहे ते फ्रीजला ठेवायचं आणि आपल्याला जेवढं हवं आहे ना तेवढं ते पीठ काढून घ्यायचं आणि त्यामध्ये मीठ टाकून आपण तो पदार्थ बनवून घ्यायचा. अशा पद्धतीने मी पीठ हे फ्रीजला स्टोअर करून ठेवते. पीठ हे सात आठ दिवस चांगलं फ्रीजमध्ये राहतं आणि पण शक्यतो मी तीन दिवस तरी ठेवतेच.
तर असं ताईंनो, इकडे बटाट्याची भाजी, सकाळचं किचन ओटा वगैरे आवरून घेतला. मागच्या दोन दिवसामध्ये मी तुम्हाला बेडूक आपल्या पार्किंगमध्ये येत आहे हे शेअर करत होते ताईंनो. तर आज बघा चार पाच दिवस झाले ते बेडूक येतेच आणि मी त्याला रोज बाहेर काढते. हे काय येतंय बेडूक पार्किंगमध्ये मलाच काही कळेना. रोज त्याला मी सकाळी बाहेर काढते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पाहिलं तरी ते पुन्हा तिथं उंबरठ्याजवळ येऊन बसलेलं असतंच. आजही सकाळी उठले तर पाहते तर ते ते तिथंच पुन्हा होतं. त्यामुळे म्हटलं चला ते तुमच्याशी शेअर करावं आणि ते तुम्हाला पण सांगावं. तर आता बघा ताईंनो, पावसाळ्याचे पण दिवस नाही आहेत की बेडूक आपल्या पार्किंगमध्ये येतंय किंवा असे प्राणी किंवा कीटक वगैरे घरामध्ये पार्किंगमध्ये येणं पावसाळ्याच्या दिवसामध्ये येतात, ते साहजिकच असतात किंवा ते नॅचरल आहे, नैसर्गिक आहे. पण आता बघा उन्हाळा आहे, म्हणजे या दिवसामध्ये हिवाळ्यामध्ये बेडूक कधी आपल्याला दिसले का? किंवा जे आपलं नॉर्मल म्हणजे रेग्युलर बेडूक असतं ना ते वेगळं, आणि हे जे बेडूक तुम्हाला आता दाखवते मी हे वेगळं आहे. आणि इथं बघितलं तुम्ही असं पायरीजवळ येऊन बसतंय आणि हे दुर्मिळ बेडूक आहे बघा ताईनो. म्हणजे जसं की मी तुम्हाला म्हटलं मला या बेडकाबद्दल जाणून घ्यायचं आहे, कारण की हे आपण रेग्युलर बेडूक पाहतो तसं ते बेडूक नाही आहे. मी गुगलला सर्च करून म्हटलं पाहून तुम्हाला ते सांगावं की ते बेडकाची माहिती. तर मी गुगलला सर्च केलं, इथं मी तुम्हाला स्क्रीनवरती फोटोज काही लावेन, ते तुम्ही वाचा. तर ते सर्च केलं आणि त्यानंतर मला ते असं लक्षात आलं की हे बे बेडूक जे आहे हा दुर्मिळ बेडूक आहे, दुर्मिळ प्राणी आहे. आणि हा म्हणजे हा बेडूक जो आहे ना तो झाडावरती राहतो. हा बेडूक क्वचित दिसतो आणि मी पहिल्यांदाच पाहिलेला आहे हा बेडूक, त्यामुळे मला त्याच्याविषयी जाणून जाणून घ्यायचं होतं. तर हा बेडूक ना झाड बेडूक आहे, म्हणजे झाडावरती राहतो आणि तो रात्रीचा जास्त ॲक्टिव्ह असतो. आणि तो बघा अशा पद्धतीनं उड्या मारतो, चिपकला जातो भिंतीला किंवा दरवाजावरती, तुम्ही बघितलं आता या पद्धतीनं. आणि तो दिवसा अजिबात म्हणजे हालत नाही आहे, दिवसा त्याला दिसत नाही आहे. आणि हा बेडूक पावसाळा नसताना किंवा अशा दिवसामध्ये उन्हाळा हिवाळा या दिवसामध्ये जर आपल्या घरामध्ये दारामध्ये उंबरठ्याजवळ येत असेल तर ते शुभ संकेत असतात. तर ते तुम्हाला इथं स्क्रीनवर आता सगळेच फोटोज लावते. तर घरात बेडूक आला तर तुमच्या घरासाठी धन आणि संपत्तीचे दरवाजे उघडले जातील, सौभाग्याचा म्हणजे प्रवेश करेल, सुख सौभाग्य शांती. तर अशा पद्धतीने हे बेडकाचे काही संकेत आहेत. नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आणि फेंगसुई बेडूकसुद्धा आपल्या प्रवेशद्वाराजवळ ठेवलं तरी तरीसुद्धा ते धनसंपत्तीसाठी ते चांगलं आहे. तर अशा पद्धतीने काही बेडकाचे संकेत आहेत. आता मग आता मला पुढे काय संकेत मिळतात हे तुम्हाला मी नक्की शेअर करेन, म्हणजे जे काही आयुष्यात घडेल काही तर ते तुम्हाला नक्कीच सांगेल. तर असं ताईंनो असं होतं काही, म्हणजे मी रोज उठून ते त्याला पाहते, मला मला त्याची भीती वाटते म्हणून मी त्याला रोज झाडून बाहेर काढत होते दिवसा. आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं तर ते पुन्हा समोर माझ्या येत होतं, म्हणून म्हटलं चला ते तुम्हाला मी शेअर करावं. आणि एक दोन व्हिडिओ मागे पण मी शेअर केलेले होते, तर म्हणून त्याची मी माहिती मी तुम्हाला आता मी सांगितलेली आहे. तर असो काही अनुभव आले तर मी तुम्हाला नक्की शेअर करेल. तर ताईंनो असा होता आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना शुभरात्री.